CSK विरुद्ध RCB highlights. आरसीबीने जिंकला चेन्नईचा किल्ला, 17 वर्षानंतर नोंदवला विजय, सीएसकेचा 50 धावांनी पराभव. रॉयल चॅलेंजर्स बंगलोरने चेन्नई सुपर किंग्सला आयपीएल 2025च्या 9व्या सामन्यात 50 धावांनी हरवून स्पर्धेतील दुसरा सामना जिंकला. आरसीबीने चेन्नईला त्यांच्याच घरात 17 वर्षांनंतर हरवले आहे. रजत पाटीदारच्या नेतृत्वाखालील रॉयल चॅलेंजर्स बंगलोरने आयपीएल 2025च्या 9व्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्सला 50 धावांनी हरवले. आरसीबीचा हा या हंगामातील सलग दुसरा विजय आहे. या विजयासह बंगलोर संघाने चेन्नईचा किल्ला भेदण्यात यश मिळवले आहे, कारण त्यांनी सीएसकेला त्यांच्याच घरात 17 वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर हरवले आहे. नाणेफेक हरून प्रथम फलंदाजीसाठी उतरलेल्या आरसीबीने कर्णधार रजत पाटीदारच्या अर्धशतकाच्या जोरावर 20 षटकांत 196 धावा केल्या होत्या. या धावसंख्येचा पाठलाग करताना चेन्नई 20 षटकांत केवळ 146 धावा करू शकला. आरसीबीसाठी हेजलवूडने सर्वाधिक 3 विकेट्स घेतल्या. 197 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना सीएसके 20 षटकांत केवळ 146 धावा करू शकला. शेवटच्या षटकात धोनीने काही मोठे फटके मारले, पण ते संघाच्या विजयासाठी पुरेसे नव्हते. सीएसकेला 50 धावांनी पराभव स्वीकारावा लागला. आरसीबीने 17 वर्षांनंतर चेन्नईमध्ये विजय नोंदवला.